मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून एकनाथ शिंदे नाराज होऊन आपल्या गावाला निघून गेले. त्यानंतर अमित शहांनी ईडी नोटीसची धमकी दिली वाटतं, त्यामुळं शिंदेंना एकशे चार डिग्री ताप आल्याची बातमी बाहेर आली. यावर औषध एकच, मुख्यमंत्रीपदाची खुर्ची. मित्रांनो, राजीनामा दिल्यावर वर्षा बंगला आनंदाने सोडायला सगळेच uddhav thackeray नसतात. शिंदेंची ही नाटकं बघून भाजपने शिंदेंना अल्टिमेटम दिला. पाच डिसेंबरपर्यंत शिंदे नाही आले तर भाजप ajitdada आंना घेऊन सरकार बनवेल आणि ईव्हीएम सरकारचा शपथविधी होईल. भाजप शिंदेंचं नाटक सहन करते कारण हेच आहे, ईव्हीएम मशीन घोटाळा शिंदेंना माहीत आहे. शिंदेंनी हे उघड करू नये म्हणून भाजपवाले घाबरत आहे.
पण आज दोन बातम्या आल्या. एक तर ही शपथविधीची बातमी आणि दुसरी बातमी ही एकनाथ शिंदेंच्या आजारपणाची. एकनाथ शिंदे गुरुवारी रात्री दिल्लीहून परत आले अमित शहांना भेटून. त्यांनी अमित शहांना काही अल्टिमेटम दिले, तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि मग शिंदे थेट गेले ते त्यांच्या साताऱ्याजवळच्या गावामध्ये दरेगावला. तिथे जाऊन ते बसले, ते कुणाला भेटेनात. त्यानंतर जवळजवळ दोन दिवस उलटले. एक शुक्रवारचा दिवस गेला, शनिवारचा दिवस गेला, तरी त्यांनी कोणाला भेट दिली नाही. दीपक केसरकर त्यांचेच एक मंत्री त्यांना भेटायला गेले, त्यांनाही त्यांनी भेट नाकारली. काही इतर लोक भेटायला आले होते, काही महिलाही भेटायला आल्या, लाडक्या बहिणींनाही त्यांनी भेट नाकारली. आता असं सांगतायत की त्यांना एकशे चार टेम्परेचर आहे, एकशे चार ताप आहे, त्यामुळे ते कुणालाही भेटू शकत नाही, काहीही करू शकत नाही. जर एकशे चार ताप असेल अंगामध्ये तर बऱ्यापैकी ताप आहे. पण एकूण एकनाथ शिंदे साहेब एरवी कधीही आजारी न पडणारे एकनाथ शिंदे साहेब या मुख्यमंत्री पदाच्या टेन्शनमुळे आजारी पडलेले दिसत आहेत. भाजपवाले आत्तापर्यंत असं म्हणत होते, नाही नाही हे एकनाथ शिंदेचं दबावाचं नाटक आहे, रोज उठून हे नवीन नवीन काहीतरी मागण्या घालतात, आम्ही काय करणार, किती त्रास सहन करणार, त्यांना आता आम्ही अल्टिमेटम देणार आहोत. अल्टिमेटम दिलाय, जर तुम्ही पाच तारखेच्या आत सगळ्या तुमच्या मागण्या आवरल्या नाहीत आणि मंत्रिमंडळात सामील झाला नाहीत तर आम्ही पुढे जाऊ, आम्ही अजित पवारांच्या मदतीने सरकार बनवू आणि मग तुमचा काय तो निर्णय तुम्ही घ्या, असा अल्टिमेटम आम्ही एकनाथ शिंदेना दिलेला आहे, असं भारतीय जनता पक्षाचे लोक खाजगीत बोलताना नेते मंडळी वगैरे सांगत होती. त्यामुळे एकनाथ शिंदेसाठी आम्ही खूप थांबलो. आधी दोन तारखेला आम्हाला शपथविधी करायचा होता, तो पुढे गेला, पाच तारखेला गेला. आता शुक्रवार शनि शनिवार रविवार काही बैठक होऊ शकत नाही, याचं कारण म्हणे अमावस्या आहे, भाजप मुहूर्त वगैरे बघतो, त्यामुळे अमावस्या असल्यामुळे ही बैठक झालेली नाही. कदाचित शिंदे उद्या संध्याकाळपर्यंत बरेही होतील, ताप फार दिवस काय उतरत नाही. पण मला एक गंमत आठवली यावरून की वसंतदादा पाटील यांचं मुख्यमंत्रीपद गेलं महाराष्ट्राचं पहिल्यांदा, तेव्हा त्यांच्या हातामध्ये काठी आली होती, वृद्धत्वाची काठी आली होती, ज्येष्ठ नागरिकांच्या हातात असते तशी काठी आली होती. पण त्यानंतर त्यांना राज्यपालच्या राज्यपाल माफ करा राजस्थानच्या राज्यपालपदी त्यांना नेमण्यात आलं, तेव्हा सुद्धा त्यांची काठी होती. पण पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, पुन्हा आमदार पुन्हा मुख्यमंत्री झाले वसंतदादा. त्यावेळेला वसंतदादांची गाडी वसंतदादांची काठी गायब झाली, हे लक्षात घ्या. अचानक वसंतदादा ठणठणीत झाले, टुणटुणीत झाले आणि मुख्यमंत्री म्हणून काम करायला लागले. तेव्हा राजकारणाचा सांगायचा मुद्दा हा की राजकारणाचा हा परिणाम आहे. तेव्हा एकनाथ शिंदेची तब्येत उद्या संध्याकाळपर्यंत चांगली बरी झाली, ठणठणीत झाली आणि ते कामाला लागले तर मला काही आश्चर्य वाटणार नाही. पण नेमकं होतंय काय, शिंदेंपुढे काय काय पर्याय आपण पाहूया. पहिला पर्याय उपमुख्यमंत्रीपद स्वीकार स्वीकारणं आणि दोन तीन महत्त्वाची खाती, उदाहरणार्थ अर्बन डेव्हलपमेंट असेल, पी डब्ल्यू डी असेल, ही खाती त्यांना आणि त्यांच्या सहकार्यानं मिळतील असं आश्वासन अमित शहाने दिलेलं आहे. त्यामुळे ते निश्चितपणे त्यांना मिळेल. उपमुख्यमंत्रीपद स्वीकार स्वीकारलं तर काहीही अडचण येणार नाही. पण शिंदेंचं मन काय तयार होत नाहीये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला. ते असं म्हणतायत, मी मुख्यमंत्री होतो, कॅप्टन असलेला माणूस आता व्हाईस कॅप्टन कसा काय होईल? त्यामुळे शिंदेना खालच्या पदावर जाणं काही योग्य वाटत नाहीये. मला जर तुम्ही मुख्यमंत्रीपद देत नसाल तर गृह आणि अर्थ खातं तरी दिलंच पाहिजे, हे शिंदेनी मागितलेलं आहे. ajitdada काही सोडणार नाहीत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गृह खात्यासाठी भाजप काय त्यांना ऐकणार नाही, अजिबात आपला आग्रह भाजप सोडणार नाही. आता मोठी संधी आहे, एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे भाजप हे काय शिंदेचं ऐकणार नाही. मग शिंदे काय करणार? शिंदेपुढे आणखी एक पर्याय आहे की सरकारमध्ये जायचंच नाही, सरकारच्या बाहेर राहायचं, हा एक पर्याय आहे त्यांच्यापुढे. त्यावरही शिंदे विचार करत आहेत असं सांगतात. पण मित्र, मी तुम्हाला सांगतो, शिंदेंना किंवा शिंदेच्या पक्षाला सत्तेशिवाय जगणं केवळ अशक्य आहे. म्हणजे शिंदे जरी मुख्यमंत्री नाही झाले किंवा शिंदे जरी उपमुख्यमंत्री नाही झाले, मुख्यमंत्री तर आता होतच नाहीत, उपमुख्यमंत्री जरी नाही झाले तरी सुद्धा शिंदेच्या सहकाऱ्यांना मंत्रिपद हवी आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, हवं तर शिंदेंनी बाहेर राहावं, शिंदेंनी पक्षप्रमुख व्हावं आणि आम्हाला मंत्रिपद द्यावीत, पण त्यांना मंत्रिपद हवी आहेत, अनेक कारणांमुळे हवी आहेत. मंत्रिपदा पदाला जोडून जो मलिदा असतो त्यामुळे हवी आहेत, ती कोणाला नको नको असतात हल्ली, मलिदा तर सर्वांनाच हवा असतो. त्यामुळे शिंदेंचे लोक, शिंदेंचे सहकारी अगदी त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की हा वेडेपणा करू नका, इथे काही आपण त्यागाच्या भावनेने आलो नाही, जे मिळतं ते घ्या, आता जे मिळतं ते घ्या, आता शांत राहा, आता उगाच गडबड करू नका, गडबड केली तर आपलं नुकसान होईल, असं शिंदेच्या एका सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलंय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. शिंदे सरकारमधल्या चार मंत्र्यांना, शिंदेच्या चार मंत्र्यांना वगळावं असा आग्रह भारतीय जनता पक्षाने धरलेला आहे. हे मंत्री कोण आहेत तेही तुम्हाला सांगतो. हे मंत्री आहेत तानाजी सावंत, संजय राठोड, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार. या चारही मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळातून काढून टाकावं, त्यांच्यावर गंभीर आक्षेप आहेत, त्यांच्या वागण्याविषयी आक्षेप आहेत, त्यामुळे हे मंत्री नव्या मंत्रिमंडळात असू नयेत असा भाजपचा आग्रह आहे. म्हणजे इथेही भाजपने आपण मोठा भाऊ आहोत हे शिंदेना दाखवून दिलेलं आहे. चार मंत्र्यांपैकी जर तीन किंवा दोन मंत्री कापले गेले तर काय करणार शिंदे? काहीही बोलू शकत नाही. आणि भाजपने यावेळी ठरवलंय की आपले जे आग्रह आहेत ते सगळे आग्रह आपण त्यांची अंमलबजावणी करायची, हे लक्षात घ्या, गडबड करायची नाही. त्यामुळे ही गोष्ट आहे. आणखी एका गोष्टीत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत आता ते, आणि शिंदे काळजीवाहू मंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांचा निर्णय बदलून शिंदेना कापलेलं आहे, लक्षात घ्या. शिंदे नाराज व्हायचं एक छोटंसं जे कारण असेल ते हे सुद्धा असेल. याचं कारण वक्फ बोर्डाला निकाल लागल्यावर या काळजीवाहू सरकारने दहा कोटी रुपये दिले होते, दहा कोटी रुपये दिले होते आणि ते पूर्वीच कबूल केलेलं होतं, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात कबूल केलेलं आहे, त्यामुळे वेगळे काही पैसे नाही. पण हे पैसे दिले म्हणून भाजपने आक्षेप घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय फिरवायला लावला, हे लक्षात घ्या. शिंदेचं वजन कमी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न भाजपमध्ये कसा चालू आहे हे तुम्हाला या दोन उदाहरणावरून दिसेल. कमीच करतायत प्रयत्न त्यांचा वजन. भाजप शांतपणे शिंदेसह किंवा शिंदेशिवाय, हा निर्णय शिंदेवर अवलंबून आहे, शिंदेसह किंवा शिंदेशिवाय पाच तारखेला आपला शपथविधी करणार आहे, हे लक्षात घ्या. आणि या मंत्रिमंडळामध्ये जर शिंदेचे आमदार नसतील तर हे मंत्रिमंडळ ajitdada यांच्या मदतीने बनवायचा विचारही भाजपने चालवलेला आहे.